मुंबई महापालिका निवडणुकीत तब्बल चोवीस जागांवर अटीतटीच्या दुरंगी लढती रंगणार असून या लढती उद्धव ठाकरेंसाठी थेट प्रतिष्ठेचा प्रश्न ठरल्या आहेत. विधानसभेतील धक्क्यानंतर महापालिका निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी पुन्हा सावरण्याची मोठी संधी मानली जात आहे. राज ठाकरे यांची साथ मिळाल्याने ठाकरे गटात उत्साह असला तरी महायुतीशी थेट सामना होत असलेल्या चोवीस जागांमुळे धाकधूकही वाढली आहे. शहर आणि उपनगरांमधील या दुरंगी लढती अत्यंत लक्षवेधी ठरणार आहेत. प्रभाग एकशे ब्याऐंशी मध्ये माजी महापौर मिलिंद वैद्य ठाकरे गटातून रिंगणात असून त्यांच्या विरोधात भाजपचे राजन पारकर मैदानात आहेत. प्रभाग एकशे एक मध्ये माजी महापौर विशाखा राऊत यांचा सामना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या प्रिया सरवणकर यांच्याशी होणार आहे. प्रभाग दोनशे सव्वीस मध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर यांचा सामना अपक्ष तेजल पवार यांच्याशी होत आहे. प्रभाग एकशे सहा मध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते प्रभाकर शिंदे यांच्या विरोधात मनसेचे सत्यवान दळवी मैदानात उतरले आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या यांच्या विरोधात ठाकरे गटाने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असून याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वैशाली सकपाळ देखील रिंगणात आहेत. तर प्रभाग एकशे बत्तीस मध्ये भाजपच्या रितू तावडे आणि ठाकरे गटाच्या क्रांती मोहिले यांच्यात अटीतटीची दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. एकूणच या चोवीस जागांवरील निकाल ठाकरेंची प्रतिष्ठा ठरवणारा असून महायुती आणि ठाकरे गट दोन्ही बाजूंनी पूर्ण ताकद लावण्यात येणार आहे. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.